गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या राम सातपुते यांनी राष्ट्रवादीचा 20 वर्षाचा बालेकिल्ला उद्ध्वस्त केला. सातपुते यांनी 2019 साली माळशिरस मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या उत्तम जानकर यांचा पराभव केला होता. दरम्यान अलीकडेच झालेल्या सोलापूर लोकसभा निवडणुकीत सातपुते यांना पराभवाचा सामना करावा लागला. यातच आता राज्यात विधानसभा निवडणुकीचे वेड लागले आहे. यावेळेस महायुतीकडून पुन्हा राम सातपुते यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. तर दुसऱ्या बाजूला उत्तमराव जानकरांनी विधानसभेची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे यंदा जानकर हे माळशिरसची सत्ता खेचून आणतील की सातपुते आपली सत्ता कायम ठेवतील याची चर्चा सध्या सुरू आहे. माळशिरस मतदारसंघात आतापर्यंत मोहिते पाटील घराण्याचे आधिपत्य दिसून आले आहे. 2019च्या निवडणुकीत स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटील यांच्या जवळ जाऊन सातपुते यांना विजयी करण्याचे आवाहन केले होते. मात्र यावेळी संपूर्ण मोहिते पाटील घराणे जानकर यांच्या पाठीमागे उभे राहिले आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीत सातपुते यांच्यावर थेट टीका करत बीडचे पार्सल पुन्हा बीडला पाठवू असा इशारा दिला होता. त्यामुळे भाजपाने पुन्हा राम सातपुते यांना विधानसभेचे तिकीट दिले तर या ठिकाणी त्याचा पराभव निश्चित मानला जात आहे.
Indian Times News.